नमस्कार, ज्ञानप्राप्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते, ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते, मुखी हरीचे नाव गाजते, मुखी हरीचे नाव गाजते, ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते. भक्तजनांची गर्दी झाली घेऊन पताका खांद्यावरी, भक्तजनांची गर्दी झाली घेऊन पताका खांद्यावरी. ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते, मुखी हरीचे नाव गाजते. ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते, मुखी हरीचे नाव गाजते. एकादशीला धरुनी उपवास, पांडुरंगा लागली तुझी आस. एकादशीला धरून उपवास, पांडुरंगा लागली तुझी मला आस. ऋण झुन ऋण झुन टाळ वाजतो, ऋण झुन ऋण झुन टाळ वाजतो, मुखी हरीचे नाव गाजते, मुखी हरीचे नाव गाजते. आजवर होतो देवा तुमच्या गावी, आजवर होतो देवा तुमच्या गावी, विठ्ठला आता कृपा असू द्यावी, विठ्ठला आता कृपा असू द्यावी. ऋण झुन टाळ वाजते, ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते, मुखी हरीचे नाव गाजते, मुखी हरीचे नाव गाजते, मुखी हरीचे नाव गाजते. रामकृष्ण विठ्ठल बोला तुका गेला वैकुंठाला, रामकृष्ण विठ्ठल बोला तुका गेला वैकुंठाला. ऋण झुन ऋण झुन टाळ वाजते, मुखी हरीचे नाव गाजते, मुखी हरीचे नाव गाजते. रामकृष्ण हरी. पंढरीनाथ बोल.